MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
लोहारा तालुक्यातील दस्तापूर येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षण सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दस्तापूर येथे शिक्षण सप्ताह आयोजन करण्यात आले होते. मुलांना अभ्यासासोबत सामाजिक, सांस्कृतिक, इतिहासातील घडामोडी, मैदानी खेळात आवड निर्माण व्हावी यासाठी शिक्षण सप्ताह विविध उपक्रम राबविण्यात आले. यावेळी या शिक्षण सप्ताहाची सांगता स्नेहभोजनाने झाली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक राठोड सर, सहशिक्षक Amlapure sir, Hunje sir, Kulkarni sir शिक्षण सप्ताहाची उपक्रमाची माहिती दिली. यावेळी शाळेचे अध्यक्ष सिद्धया स्वामी, उपाध्यक्ष सूरज डावरे, शिक्षणतज्ज्ञ माननीय सैनिक रतन स्वामी, युवा प्रगतिशील शेतकरी नागेश कलशेट्टी, मंगेश मदने, माजी उपसरपंच गजेंद्र डावरे, माजी विद्यार्थी शरद चव्हाण, गणेश गडदे, सोमनाथ कलशेट्टी व ग्रामस्थ उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.